नमस्कार, मी रवी बोडके. यशोधन ट्रस्टच्या माध्यमातून समाजातल्या अनाथ, बेघर, वयोवृद्ध, बेघर, निराधार लोकांसाठी आपण काम करतोय. वेळे तालुका वाई जिल्हा सातारा या ठिकाणी संस्थेचा अनाथ आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये ज्यांना समाजानं नाकारलं आहे, ज्यांना कोणीही सांभाळत नाही, अगदी जी लोकं रस्त्यावर राहतात, कचऱ्यात पडलेले आहेत, कुठंही मिळेल तिथं खातात, अशा लोकांना आपण मदत करून आपल्या संस्थेमध्ये घेऊन येतो. त्यांचं राहणं, खाणं, औषधं, कपडे, त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन या ठिकाणी आपण मोफत करतो. बरे झाल्यानंतर त्यांचं घर शोधून परत त्यांना घरी सोडण्याचा आपण प्रयत्न करतो. सध्या आश्रमामध्ये 80-90 लोकं राहत आहेत, तर संस्थेनं शेकडो लोकांना परत स्वतःचं घर इंडियाभरामध्ये मिळवून दिलं आहे. या संस्थेच्या माध्यमातून खरं तर मानसिक आजाराचा प्रचार प्रसार आम्ही करतो आहे. अनेक वेळा मानसिक आजार म्हणजे काय हे लोकांना माहीत नाही आहे आणि मानसिक आजाराबाबत असणारे गैरसमज हे कुठंतरी दूर झाले पाहिजेत आणि मानसिक आजारावरती उपचार न घेतल्यामुळं अनेक लोक बऱ्याच वेळा रस्त्यावरती येत आहेत आणि मग रस्त्यावरती आल्यानंतर आपण त्याला वेडा म्हणून घोषित करतो आहे. खरं तर या संस्थेच्या माध्यमातून गेली 17 वर्ष झालं आम्ही अविरतपणे सेवा करतो आहे आणि या सेवेतून लोकांना त्यांचं मानसिक स्वास्थ्य जपता यावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. खरं तर अनेक लोकांना नातेवाईक नाही आहेत, अशा लोकांसाठी खरं तर जगण्या मरण्याचा संघर्ष रोज सुरू असतो आणि हा संघर्ष कुठंतरी थांबावा, दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळावं, आपल्या डोक्यावर छप्पर असावं आणि अशा लोकांसाठी आम्ही 100% प्रयत्न करतो आहे. खरं तर कुणी उपाशी असूच नये असं मला वाटतंय, परंतु अनेक लोकांना दोन वेळचं अन्नही न मिळणं ही खरं तर शोकांतिका आहे. अशा भुकेलेल्या ज्यांना या पृथ्वी तलावर कुणीही नातेवाईक नाही आहेत अशा लोकांना आपण मदत करून आपल्या या यशोधन संस्थेमध्ये आणतोय, सांभाळतोय आणि त्यांना सुखाचे दोन घास घालतोय. आपल्या बघण्यात, आपल्या माहितीत जर असं कोणी निराधार असेल ज्याला मदतीची गरज आहे तर निश्चितपर्यंत आम्हाला आमच्यापर्यंत ही माहिती पोचवा. निश्चितपणे आपण त्यांना मदत करू आणि आयुष्यभर सांभाळू. धन्यवाद.